नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम हेल्दी अशी रागीची किंवा नाचणीची इडली. ही इडली बनवायला तर सोपी आहेच, पण टेस्टी पण खूप बनते आणि हेल्दी तर आहेच. तर बनवूयात ही इडली. ह्यासाठी मी इथे एक कप उडदाची डाळ आणि तीन कप नाचणीचं पीठ घेतलं आहे. नाचणी स्वच्छ धुवून वाळवून आणि दळून आणलेली आहे आणि त्याचं पीठ घेतलेलं आहे. आता उडदाची डाळ एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवायची, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं जास्त आणि दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवायची. नाचणीच्या पिठामध्ये थोडं थोडं करून पाणी मिक्स करून घ्यायचं. आता हे दोन्हीही आपण दोन ते तीन तासासाठी झाकून ठेवूयात. साधारण तीन तासानंतर आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे, तर ती डाळ मिक्सरच्या भांड्याला लावायची आणि मूठभर पोहे पण भिजवून त्याच्यामध्ये टाकून छान बारीक वाटून घ्यायचे. आता उडदाची डाळ आणि नाचणीचं जे आपण पीठ भिजवून ठेवलं होतं ते चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं. साधारण एक ते दोन मिनटं छान फेटून घ्यायचं. पोहे टाकल्यामुळे काय होईल की हे पीठ एकदम छान फुलून येईल, व्यवस्थित आंबेल आणि आपल्या इडल्या एकदम हलक्या जाळीदार बनतील. त्यामुळे मूठभर पोह्यांचा वापर तुम्ही नक्की करा. आता हे झाकून सात ते आठ तासांसाठी ठेवूया आपण. बघा, सात ते आठ तासांनी बघा एकदम छान फुललेलं आहे पीठ. आता याच्यामध्ये साधारण एक चमचा मीठ घालूया आपण आणि मिक्स करून घेऊया. गॅसवर इडली पात्राच्या भांड्यात पाणी उकळायला आलं की प्लेटला थोडासा तेलाचा हात लावायचा आणि जे बॅटर बनवलं होतं ते प्लेटमध्ये नेहमी जशा इडल्या बनवतो तसं टाकून दहा ते बारा मिनटं स्टीम करून घ्यायचं किंवा वाफवून घ्यायच्या. तोपर्यंत आपण बनवूया सांबार. त्यासाठी मी अर्धी वाटी तुरीची डाळ एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये टाकूया एक ते दीड वाटी पाणी. इथे घेतला मी एक बटाटा, दोन मध्यम आकाराची वांगी त्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहे. थोडासा फ्लावर, एक मोठा गाजर बारीक तुकडे करून, दोन हिरव्या मिरच्या आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो. साधारण दोन शेवग्याच्या शेंगांची सालं काढून ती पण घालायची. फक्त शेवग्याच्या शेंगा एकदम वर ठेवायच्या म्हणजे त्याचा गाळ होणार नाही. नेहमी जसा कुकर लावतो तशा दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या कुकरच्या.
तर आपल्या भाज्या, डाळ आणि शेंगा व्यवस्थित शिजलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण एक ते दीड वाटी पाणी घालूया. हे सर्व मिश्रण मी एका स्टीलच्या गंजामध्ये काढून घेतलेलं आहे. आता टाकला आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो. छान उकळायला लागलं की ह्याच्यामध्ये घालूया आपण एक चमचा मीठ. थोडीशी जिऱ्याची पावडर घातली आहे, त्याच्यामुळे सांबारला चव छान येईल. आता हे सर्व एक ते दोन मिनटं उकळल्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचा साधारण अर्धी वाटी चिंचेचा कोळ आणि छोटे दोन चमचे गूळ. गुळाचं आणि चिंचेच्या कोळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. जोपर्यंत हे सर्व मिश्रण उकळत आहे तोपर्यंत आपण बनवूया चटणी. त्यासाठी मी इथे एक वाटी बारीक चिरलेला ओला नारळ घेतला आहे, थोडंसं डाळं, दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, एक चमचा जिऱ्याची पावडर आणि अर्धा चमचा मीठ, थोडीशी कोथिंबीरही घालायची आणि हे मिश्रण वाटून घ्यायचं. आता आपण सांबार आणि चटणीसाठी तडका बनवूया. त्यासाठी मी एका छोट्या कढईमध्ये एक मोठी पळी तेल घेतलं आहे आणि अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालायची. कढीपत्ता पण घालायचा आहे, माझ्याकडे नसल्यामुळे मी घातला नाही. डाळं आणि उडदाचा सोल एक चमचा घालायचा आहे आणि दोन ते तीन हे लाल मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत. ह्या वेळी गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची, म्हणजे हे सर्व करपणार नाही. एक बारीक चिरलेली हिरवी मिरची पण घातली आहे. मिरच्यांचा रंग बदलला की दोन चमचे लाल मिरची पावडर आणि एक चमचा हळद घालूया. आपला तडका तयार आहे. आता गॅस बंद केला आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि चटणीला तडका देऊया. आता हा राहिलेला तडका सांबारवर टाकूया आपण. आपला सांबार आणि चटणी तयार आहे. तोपर्यंत आपल्या इडल्यासुद्धा छान वाफवून झालेल्या आहेत. एकदम टेस्टी सांबार बनतो ह्या पद्धतीने केलेला आणि चटणीसुद्धा. तर आपल्या इडल्यासुद्धा तयार आहेत.
बाहेर काढल्यानंतर एक ते दोन मिनिटानंतर आपण चेक करूया. व्यवस्थित स्टीम झालेल्या आहेत, थोड्याशा गार झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊयात. अगदी सहजपणे निघतात, एकदम जाळीदार, हलक्या आणि स्पंजी इडल्या तयार आहेत. चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. ह्याच बॅटरपासून तुम्ही उत्तप्पा, डोसा आणि आप्पेसुद्धा बनवू शकता. खूप टेस्टी बनतात रागी किंवा नाचणीची ह्या सर्व रेसिपीज. नक्की बनवून बघा ह्या रेसिपीज, सर्वांना नक्कीच आवडतील. आणि जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.